नमस्कार मित्रांनो, Mi konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही का दोन दिवस झाले, काल सुट्टी होती पण परवा परवा दोन दिवस आम्ही ते कापणी चालू केली याची. काजूमध्ये आप हे असतं, रान असतं, गवत वाढलेलं असतं, तर ते कापावं लागतं. श्रावण महिन्यात आणि न नवरात्रात कापतात. कापलं तर मग रान खूप कमी आहे प्रमाणात येतं, पण काही वेळ मिळाला नाही, कापणारं कोणी मिळालं नाही, त्यामुळे राहिलं. तर फायनली आज मु या ठिकाणी दोन दिवसापूर्वी या ठिकाणी मुहूर्त मिळाला आणि म्हणजे कापणाऱ्याला मिळाला मुहूर्त आणि तो कापायला आला आणि सुरुवात झाली. तर अर्ध कापून झालेलंच आहे. तुम्हाला दाखवतो मी, बागेच्या समोरच आहे आमच्या बागेचा. इथे या ठिकाणी इथून आतमध्ये जायला वाट आहे, इकडूनच तुम्हाला दाखवतो मी. तर <clears throat> कसं आहे, बऱ्याच जणांना अशी शंका असते की काजू काय नुसतं लावायचा आणि त्याला काय पाणी घालायला लागत नाही किंवा काही करायला लागत नाही आणि एक पंधरा वीस दिवस काम, काजू काढायचे आणि गर काढून विकायचे, असं काही नसतं मित्रांनो. शेतकऱ्याला खूपच कष्ट करावे लागतात. त्याला पावसाळ्यात त्याला खत वगैरे घालायला लागतं. म्हणजे काही जणं सेंद्रिय खत घालतात, काही जणं जे स ह्याचे मिळतात ते घालतात, असे कुठचे प्रकारचे असतात, गांडूळ खत घालतात किंवा काही जे प्रकारचे कुठच्या असतील ते सर्व घालतात आणि हे करतात, काजूंना भर घालतात. त्यानंतर मग रान कापलं जातं. तर कसं रान कापतात आणि कसे कष्ट करतात तुम्हाला दाखवतो. तर आपण आता आमच्या बागेकडे आलेले आहोत. बागेत हे बघा, छोटीशी बाग आहे, पण काजू काढतो आम्ही. पण काढण्या अगोदर जे काही कष्ट करावे लागतात ना, ते तुम्हाला दाखवतो. आता काजू मोहरायला लागलेत, पण आत्ताचा मोहर येतो तो काही पक्का नसतो, याच्यानंतर परत येतो, तो चांगला असतो. हे बघा, इकडचं हे तूपकाडिया म्हणतात त्याला, झाडं वगैरे आहेत, ती कापायची आहेत, ती नंतर ब्लेड लावून कापायला लागतील. रान जेवढं आहे ते सगळं कापून झालेलं आहे. दाखवतो तुम्हाला आता ह्याला पालवी फुटले, दाखवतो, थांबा एक मिनिट. हे बघा, हे पालवी आहे. हे बघा, अशी सुरुवात असते पालवी आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल बघा गठ्ठा. हे बघा, हा बघा, इथून मोहर येणार आहे. हा बघा, इथे दाखवतो तुम्हाला थोडक्यात. हा बघा, अशा प्रकारे हा मोहर येतो आणि काही ठिकाणी मोठाही झाला आहे मोहर, दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा मोठा आहे थोडासा. हे बघा, ह्याची लोंबडी मोठी आहे, पण हा ह्याच्यानंतर जे परतच्या वेळेला येतात तो त्याला आता फवारणी वगैरे करायला लागते याला. खूप जण फवारणी करतात, काही लोक काही लोक नाही करत. गावठी असतात त्यांना फवारणी करायला लागत नाही. ह्या तर सात नंबर वगैरे आहेत, तर याच्यामध्ये फवारणी करावी लागते. हे बघा कसं साफसफाई केली. आता हे सगळं साफ करण्यासाठी पेट्रोल, मशीनचं भाडं असतं, कापणाऱ्याची मजुरी असते आणि खत घालतो त्यावेळेला खताच्या पिशव्या. तर यंदा तर आम्हाला खत घालायलाच मिळालं नाही पावसामुळे, इतका पाऊस पडला आणि ते खत असंच पडू नये, म्हणजे ते पैसे आमचे गेलेच. गडी मजुरी द्यायची लागली नाही, पण खत फुकट गेलं, ते पैसे नुकसानच आहे. काजूना घातलेलं असतं तर काहीतरी फायदा झाला असता. आता हे ह्या काजू काजूंना हे सगळं साफ करायचं सगळं व्यवस्थित. अजून फक्त आता रान कापून घेतात. हे बघा इथे पण तूपकाडी आहे आणि तिकडे एक छोटीशी खोप, म्हणजे आमच्याकडे खोप म्हणतात, छोटंसं शेतघर बांबूपासून चिव्याच्या वगैरे केलेलं बाबांनी दोन वर्षापूर्वी केलं होतं. ते आता जीर्ण झालं आहे खूप. अशी छोटीशी बाग आहे. हे बघा पुढे कापण्याचं काम चालू आहे अजून. तिथे कॅन ठेवलं आहे ते ह्याचं पेट्रोलचं आणि रोप वगैरे लागतो, ऑइल. हे बघा कापतोय. हे कापून झालं की आपल्याला फिरायलाही मिळतं चांगलं व्यवस्थित आणि सगळ्या दृष्टीने बरं पडतं. का मी काय बोलतोय ते तुम्हाला ऐकू येतं की नाही काय माहीत नाही. तर हे बघा खूप जाड आहे रान, त्यामुळे त्याला वेळ लागतो जाड असल्यामुळे रान. आणि चला तर हे बघा हे पूर्ण आहे बघा इकडे एवढी आहे जागा. हे पुढे झाडं दिसतात बघा, त्याच्या पुढे काजू नाही आहेत. असे आमची बाग आहे ही. तर हे असं हे सगळं काजू काढण्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात पहिले पूर्वी. आता याच्यावरती फवारणी वगैरे असते किंवा शेण ह्याची काही जण गोमूत्राची फवारणी करतात किडीचा उपद्रव होऊ नये म्हणून. काही जण काही ह्याची मिळतात औषधं, कीटकनाशक वगैरे ते ती वापरतात. <clears throat> हे बघा, अशी आमची बाग आहे. तुम्हाला आत्ताची ही स्थिती दाखवली मी. यानंतर काजू कशा केवढ्या होतात, म्हणजे सुरुवात कशी होते काजू येण यायला, तेही तुम्हाला दाखवेन. पण कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा की तुमच्याकडे सुद्धा तुमच्या गावामध्ये, तुम्ही कोकणातून आहात की कोकणाच्या बाहेरून आहात, तुमच्याकडे काजूची झाडं होतात का, आहेत का, किंवा तुम्ही लावलेत का, हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठच्या गावातून कुठच्या राज्यातून बोलताय तेही कमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून मलाही माझा व्हिडिओ कुठच्या गावापर्यंत किंवा कुठच्या राज्यापर्यंत पोचतोय हे मला कळेल. धन्यवाद.